बघा, आता मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, बघू तुम्हाला येतात का. ज्याला येत असेल उत्तर त्यांनी काय करायचं आहे, बोटवरती करायचंय. काय करायचंय? बोटवरती करता येतं तुम्हाला? कसं करतात? सरळ, एकदम स्ट्रेट आहे की नाही? अर्धा हात वरती नाही करायचा. चला हात खाली घ्या. आता मी तुम्हाला काही सोपे सोपे प्रश्न विचारणार आहे आणि काही अवघड अवघड प्रश्न विचारणार आहे, पण तुम्ही हुशार आहेत, सगळ्या प्रश्नांची उत्तरं देणार आहेत, बरोबर ना? देणार ना? चला आता आपण शाळेत आलोय. कुठं आलोय अक्षय? कुठं आलोय आपण? शाळेत. आपली शाळा कोणत्या गावामध्ये आहे माहिती आहे का? हा पवित्रा सांग.
बेटेगाव.
बेटे गावामध्ये आहे. छान, टाळ्या वाजवा पवित्रासाठी. बस, चला पुढे. आपली मी प्रश्नच नाही विचारला अजून. बेटेगाव कोणत्या तालुक्यामध्ये आहे? ए लक्षच नाहीये ना यश, यशचं लक्षच नाहीये ना. अरे मॅडम, मी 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 कसं काय, मी आहे मॅडम, तुम्ही कुठे मॅडम आहेत? तुम्ही मॅडम आहेत मग काय म्हणता मॅडम मी? चला अनुज सांगेल. अनुज, बेटेगाव कोणत्या तालुक्यात आहे? पालघर. व्हेरी गुड, टाळ्या वाजवा अनुजसाठी. अरे काय, मी प्रश्नच नाही विचारला. पालघर तालुका कोणत्या जिल्ह्यात? हा काय तू काय, हा सांग. काय काय पालघर? पालघर काय काय? मी प्रश्न विचारला का? विचारला का प्रश्न मी? पवित्रा, मी प्रश्न विचारला का? <laughs> बस खाली. पालघर, पालघर तालुका कोणत्या जिल्ह्यात आहे? हा आता सांग. हा पालघर तालुका पण पालघर आहे, जिल्हा पण बेटेगावचा पालघरच आहे.
पालघर.
आता प्रश्न पुढचा तू सांगणार, उभी राहा. चल ठीक आहे, राहा उभी. आरुषी उभी राहा. पालघर जिल्हा कोणत्या राज्यात आहे? पालघर जिल्हा कोणत्या राज्य? हा सांग आयुष. पृथ्वी राज्य आहे का? नाही पवित्रा सारखं नाही. हा सांग सांग.
महाराष्ट्र.
हा बरोबर बरोबर, सांग सांग सांग.
महाराष्ट्र.
जोरात टाळ्या वाजवा आयुषसाठी. कोणत्या राज्यात आहे पालघर जिल्हा?
महाराष्ट्र.
आवाज नाही आला. आपण कोणतं गाणं बोलतो महाराष्ट्राचं?
जय जय महाराष्ट्र माझा,
Very good. बसा खाली, बसा खाली, बसा. अनुज, <laughs> ओढायचं नाही असं. आता सांगा, महाराष्ट्र राज्य कोणत्या देशात आहे? अक्षय. देश बेटेगाव देश आहे का अक्षय? ए, एकदम बॅड हॅबिट आहे. तुम्हाला मी मी करायला सांगितलंय का? तुम्ही मला अगोदरच काय सांगितलं होतं? आम्ही बोट वरती करणार नाही तर मी प्रश्न विचारणार नाही. मग फक्त हात वरती करायचा, मांडी व्यवस्थित घातलेली पाहिजे, पल्लू. महाराष्ट्र राज्य कोणत्या देशात आहे? शिवन्या, कोणत्या देशात आहे? देश कोणता? देश मी नाही करायचं. एकनाथ, एकनाथ सांग. देश, आपला देश कोणता आहे?
भारत.
भारत. कोणत्या देशात आहे महाराष्ट्र राज्य? सगळ्यांनी सांगा. आणि भारत आपला काय आहे? आणि तुम्ही भारत देशाची प्रतिज्ञा कोणती बोलता? बस बस बस, उद्या बोलूया प्रार्थनेला. मग आता देश झाला. गंगाराम आणि अक्षयची मस्ती चाललेली आहे. अनुज, असं नाही करायचं बेटा. भारत देश कोणत्या खंडात आहे? वैष्णवी. ए, आवाज आवाज, असं नाही करायचं सांगितलं ना, मग कळत नाही कोण उत्तर काय देतं ते. हा, तिला आठवे ना आता.
येतो.
येतं पण काय होतंय? आठवा आठवा. मॅडम, व्हेरी गुड, थोडी जवळ आली. अजून थोडं, अजून थोडं. ए, तुम्ही नाही बोलायचं. सार्थ येते का? असाही नाही. चला सार्थक. असाया नाही. हा, आशिया. जोरात टाळ्या वाजवा सार्थकसाठी आणि वैष्णवीसाठी पण. छान प्रयत्न केला. फॅन्टॅस्टिक. टाळी वाजवा चला. ओय, तिकडे फॅन्टॅस्टिक चालली आहे, इकडे बटरफ्लाय चालली आहे. बस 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 म्हटलं तरी पण ना ऐकायचं नाही ना. आता आपला देश झाला, खंड झाला. आता मला सांगा, आशिया खंड कोणत्या ग्रहात आहे? चला, कोण सांगते?
हा छाया,
पृथ्वी.
कोणता?
पृथ्वी.
पृथ्वी ग्रहावर आशिया खंड आहे. जोरात टाळ्या वाजवा छायासाठी. Very good.
Madam, मी आता
मी बंद करणार, प्रश्नच नाही विचारणार ऐकलं नाही तर. बसा खाली. छान. आता मला सांगा, पृथ्वी हा ग्रह कुठे आहे? पृथ्वी ग्रह कुठे आहे? कोण सांग? शिवन्या.
वरती.
वरती?
मॅडम, मी सांगते. मॅडम, मी सांगते.
ए नो, जाऊ दे, मी नाही विचारत, तुम्ही ऐकत नाहीयेत माझं अजिबात.
मॅडम, ऐकतं.
आर्यन
सूर्यमाला.
सूर्यमालेमध्ये आहे. जोरात टाळ्या वाजवा आर्यनसाठी. हा, आता मला सांगा, सूर्यापासून पृथ्वी कितव्या नंबरला आहे? कितव्या? आणि एक नंबरला कोण आहे? बुधू नाही, बुध, बुध, बुध ग्रह. कोणता ग्रह? आता एकदा बटरफ्लायची टाळी आणि एकदा फॅन्टॅस्टिकची टाळी वाजवा. चला. हा, आता फॅन्टॅस्टिक, फॅन्टॅस्टिक. उभं राहून, उभं राहून. हा, व्हेरी गुड. छान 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 छान. एक राऊंड मारा, चला ग्राउंडला, चला पळा, राऊंड मारा एक मस्त, चला.